नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर बिग बॉस मराठीच्या अनसीन अनदेखामध्ये पॅडीदादा हे आर्याला विचारतात, तू इकडे आहेस, तिकडे आहेस, कुठे आहेस? तू मध्ये मध्ये फिरत होतीस ना, म्हणून विचारतोय. आर्या म्हणते, आता मी सगळ्यांशी बोलायला लागली आहे, हे मी तुम्हाला बोलली होती. पॅडीदादा विचारतात, अरबाजचं काय, तू त्याच्या बाजूने असणार आहे की नाही? आर्या म्हणते, अरबाजपासून मी आता डिस्टन्स मेंटेन करणार, म्हणजे जे मी सरांनाही बोलली होती की मी आता त्याच्यापासून थोडंसं लांब राहणार, म्हणजे जे पण लोक निक्कीच्या साईडला असतील ना, मी त्यांच्या अपोजिट असणार, मी आपल्याकडनंच आहे. आर्या म्हणते, जर असं झालं की मला विचारलं अरबाज किंवा पॅडीदादा, तर मी नक्कीच पॅडीदादांना निवडणार, कारण आम्ही सगळे आधीपासून सोबत होतो. ती जान्हवीला विचारते, तुम्हाला जर असं आलं की अरबाज किंवा आर्या, तर तुम्ही पण अरबाजलाच निवडणार ना? त्यावर जान्हवी म्हणते, हो. आर्या म्हणते की पुढे जाऊन ज्याच्यासोबत माझा बॉन्ड स्ट्रॉंग होईल ते डीपीदादाही असू शकतात, वैभवही असू शकतो, वर्षाताईही असू शकतात किंवा जान्हवी तूही असू शकते, त्यालाच मी निवडणार. तर अशा प्रकारची चर्चा आर्या आणि इतर सदस्यांमध्ये सुरू होती.